Shilpa easy रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवणार आहे शेंगदाणा आणि खोबऱ्याची चटणी. घेतलेला आहे. जर आपल्याकडे ओलं खोबरं नसेल तर या खोबऱ्याला बारीक कट करून घ्यायचं आणि त्याला रात्रभर पाण्यामध्ये भिजू घालायचं, शेंगदाणे आणि खोबरं. अशा प्रकारे मी कट करून घेतलेलं आहे. हे अर्ध खोबरं आहे आणि हे एक वाटी शेंगदाणे आहे. याला स्वच्छ धुवून रात्रभर आपण भिजत ठेवूया. आणि खोबरं भिजायला टाकलं होतं, ते अशा प्रकारे भिजलेलं आहे. तर आता आपण याचं वाटण तयार करून घेऊया. खोबरं आणि शेंगदाणे छान धुवून मिक्सरच्या पोटमध्ये टाकून घ्यायचे आहे. सगळे शेंगदाणे आणि खोबरं, त्यात लसूण पाकळ्या टाकायच्या आहे 3 ते 4, कोथिंबीर थोडीशी, काळं मीठ चवीप्रमाणे, 2 हिरव्या मिरच्या, कढीपत्ता, साखर चवीनुसार, थोडासा अद्रकचा तुकडा कट करून घेतलेला आहे आणि लिंबू पिळून घ्यायचं आहे. बी साईडला काढूया, मीठ टाकूया आणि याला छान बारीक करून घेऊया. अशा प्रकारे आपली चटणी रेडी झालेली आहे. अशी छान सॉफ्ट झालेली आहे. याला एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि तडका तयार करूया. कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यात 1 ते 2 चम्मच तेल, तेल गरम झालं छान की त्यात अर्धा चम्मच मोहरी, तिला छान तडतडू द्यायची आहे. त्याच्यानंतर अर्धा चम्मच जिरा, थोडी कढीपत्ते टाकूया. कढीपत्ते छान तडतडले की त्यात थोडी हिंग टाकूया. 4 ते 5 सुक्या मिरच्या टाकून घेऊया आणि गॅस बंद करूया. झालेला आहे, गॅस बंद करून घेतलेला आहे. आता तडका आपण टाकून घेऊया चटणीमध्ये. छान मिक्स करून घेऊया. चटणी तयार झालेली आहे, तुम्ही बघू शकता छान अशी चटणी तयार झालेली आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.